श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्याकडे लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण छोटे मोठे प्रयत्न करूनही आपल्याला यश भेटत नाही. तर आज असे काही उपाय आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून जर आपण ते केले तर माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्याला भेटेल, आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदेल. तर ते उपाय काय असणार आहेत चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. घरात छोटासा एखादा फिश टँक नक्की ठेवा. दुसरा उपाय आहे, स्वयंपाकघरामध्ये चुकूनही औषधाच्या ज्या गोळ्या असतात त्या ठेवू नका. देवघरात कलश तर सर्वच ठेवतात, पण तुम्हाला माहिती आहे का कधी बदलावे? अमावस्या पौर्णिमेला बदलावे. रोज झोपण्यापूर्वी आपल्या पतीच्या त पत्नीच्या तळहाताला नक्की स्पर्श करा. घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही दोष देऊ नका. सर्व बाथरूमचे दरवाजे नेहमी बंद ठेवा. रोज प्रत्येक पत्नीने नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीची वाईट गोष्ट किंवा संकटेपासून दूर होतात. देवाला दिवा लावताना नेहमी दोन वाती करून लावाव्यात. घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा, म्हणजे सकारात्मकता ऊर्जा देखील निर्माण होते. महिलांनी बेसिनमध्ये कधीही खरकटी भांडी ठेवू नये, तसेच किचनचा ओटा पसू संपूर्णपणे साफ करावा. सकाळी लवकर उठावे, पतीच्या अगोदर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर घराची साफसफाई तशी अंगणाची साफसफाई करावी. घरात लक्ष्मीला आवडणारे लाकडी बांबू प्लांट्स, स्नेक प्लांट यासारखी रोपे लावावीत. जेवणाची ताट तयार करताना कधीही तीन पाळ्या पोळ्या वाढू नयेत. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की तीन पोळ्या पूर्वजांचे असतात आणि सुतक असेल त्यावेळेस ते आपण वाढले जाते. नॉर्मल दिवसामध्ये तीन पोळ्या एकासोबत वाढू नये. जर तुम्ही मुंग्यांना मारले तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. नेहमी मुंग्यांना गव्हाचे पीठ आणि साखर मिक्स करून द्यावे, त्यामुळे धनवृद्धी होते. बँकेत इतके बचत करा की गरजेला कधीही कोणाच्या दारावर जाण्यासाठी वेळ येणार नाही. सायंकाळी लक्ष्मीचे आगमन वेळेस आपल्या घराच्या खिडक्या तसे दरवाजे उघडे ठेवावे. घरात कधीही अंधार ठेवू नये. धर्मशास्त्रात प्रातःकालाच्या स्नानाला फार महत्त्व आहे. सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान केले जाते, त्याला देवस्थानात असे म्हटले जाते. मनी प्लांट हे झाड आपल्या घराच्या अगदी समोरच नसावे, यामुळे कामात अडथळे येतात. झोपताना संपूर्ण अंधार असलेल्या खोलीत कधीही झोपू नये. कधीही घरातून बाहेर पडताना कचरा किंवा झाडू नका मारू आणि पाहुणे मंडळी आले तरी नका मारू.
खूप छोटे छोटे उपाय आहेत, पण याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप मोठा फरक पडतो, सकारात्मकता वाढते आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये सदैव नांदतो. करून बघा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा प्रतिसादच ही खूप खूप मोठी देणगी असणार आहे. तर कमेंटमध्ये शंभर टक्के स्वामी भक्त लिहितील, जे स्वामी भक्त आहे ते शंभर टक्के सबस्क्राईब करतील आणि कमेंटमध्ये लिहितील श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.